हॅलो, नमस्कार. मी अमृता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या recipes katta या चॅनेलमध्ये. तर सध्या पेरू खूप छान मिळत आहेत बाजारात. सध्या पेरूचा सीझन आहे आणि असे मस्त हिरवेगार पेरू बघून घ्यायचा मोह आवरत नाही. तर आणि सध्या गणपती असल्यामुळे शेजारी वगैरे जे दर्शनासाठी लोकं येतात ते सुद्धा काही ना काही फळं ठेवतात. तर पेरूसुद्धा खूप झाले होते. तर आज म्हटलं आपण पेरूचं लोणचं किंवा पेरूची मोहरणी करूया. चटपटीत असं पेरूचं लोणचं खूपच छान आणि चविष्ट असं होतं. तर थोडं वेगळ्या पद्धतीचं लोणचं आज आपण करून बघणार आहोत. चला तर मग बघूया पेरूचं लोणचं.
चला तर सगळ्यात आधी आपण पेरूच्या बिया काढून घेऊया. ह्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत, वरचा गर कापून घ्यायचा.
आपण याच्या फोडी करून घेऊया. तर हे बघा, इथे मी आता अशा छान बारीक बारीक फोडी करून घेते.
यानंतर मी इथे आता मोहरी आणि मिरचीची पूड करून घेतली आहे. मोहरी आणि मिरचीची पावडर लोणच्यामध्ये घातली की खूप छान लोणच्याची चव येते, त्यामुळे मी इथे ही अशी पावडर करून घेतली. ही तुम्ही दुसऱ्या कुठल्याही लोणच्या, आवळ्याच्या लोणच्यातही तुम्ही घालता, ती पण छान लागते. तर आता फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी तेल घेतलं आहे आणि त्यात मोहरी आणि जिरं घालून घेतलं आहे एक एक चमचा, आणि थोडीशी मेथी मेथीदाणे घातलेत अगदी किंचित, कारण आपण पावडर केली आहे त्यामध्ये सुद्धा मेथीदाणे घातले आहेत, त्यामुळे थोडेसे मेथीदाणे घालायचे आहेत आणि थोडासा हिंग पण घालायचा आहे. त्यानंतर आपण पेरूच्या ज्या फोडी करून घेतल्या आहेत बारीक बारीक त्या घालून घ्यायच्या आहेत आणि छोट्याच करायच्या फोडी. जर पिकलेला पेरू असेल तर थोड्याशा मोठ्या चालतील, पण जर कच्चा पेरू असेल तर फोडी बारीक करायच्या आहेत, लहान लहान करायच्या आहेत. आणि हे जरा एक दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटानंतर आपण त्यात थोडीशी हळद घालणार आहोत. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी पण चालेल. आणि लाल तिखट घालणार आहोत एक चमचा, किंवा तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घालू शकता. मी इथे एक चमचा लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. हे पेरूचं लोणचं भाताबरोबर खायला खूपच छान लागतं, एक वेगळीच चव येते तोंडाला, त्यामुळे हे लोणचं तुम्ही नक्की करून बघा.
तर आता हे लोणचं परतून झालं आहे. थोडंसं मीठ घातलं आहे मी त्यात चवीनुसार आणि त्यानंतर त्यावर थोडा वेळ झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. थोडं शिजायला हवं ना ते.
आता हे थोडं शिजू देऊया आपण. झाकण ठेवून मीठ घातलं आहे त्यामुळे पाणी त्याला सुटेलच, पाणी घालायची गरज नाही आहे. तर थोडा वेळ शिजू देऊया. तर अशाच प्रकारे पेरूची भाजीसुद्धा खूप छान होते. असं फक्त त्याला फोडणीमध्ये कढीपत्ता किंवा अजून तुम्हाला दुसरं काही कांदा, टोमॅटो असं घालायचं असेल तर ते घालून तुम्ही छानपैकी भाजीसुद्धा करू शकता. रोजच्या जेवणासाठी एक वेगळा पर्याय किंवा थोडीशी वेगळी चव म्हणून आपण पेरूची भाजीसुद्धा करू शकतो. तीसुद्धा मी एकदा करेन, त्याचा व्हिडिओसुद्धा नक्की पोस्ट करेन.
तर आता बघा हे लोणचं थोडंसं शिजत आलं आहे. तर त्यात आता मी गूळ घालते. थोडासा गूळ घालायचा चवीनुसार, साखर किंवा गूळ, पण मी थोडासा गूळ घातला आहे. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आणि लोणचं शिज फोडी शिजल्या की त्यात आपण जी पावडर करून घेतली आहे मोहरी आणि मेथीची ती घालून पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं पेरूचं चटपटीत असं लोणचं तयार आहे. तुम्हीसुद्धा हे नक्की करून बघा.
तर तयार आहे आपलं पेरूचं चटपटीत चटपटीत असं लोणचं. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कशी होती आजची रेसिपी. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.